26 एप्रिलला लोकशाहीचा उत्सव साजरा करताना लोकसभा निवडणुकीतील उमेदवारांनी मतदान केलं. आमदार रवी राणा, खासदार नवनीत राणा यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. राणा दाम्पत्य मतदान करण्यासाठी दुचाकीवरून मतदान केंद्रावर दाखल झालं. श्रीराम प्राथमिक शाळा, लक्ष्मीनारायण नगर, सुदर्शन बिल्डिंगजवळ शंकरनगर येथील केंद्रावर त्यांनी मतदानाचा हक्क बजावला. श्रीराम प्राथमिक शाळा मतदान केंद्रावर मतदात्यांनी गर्दी केली होती. येथे आमदार रवी राणा यांनी मतदान केलं. नवनीत राणा यांनी मतदानानंतर आपली प्रतिक्रिया दिली. मतदानासाठी EVM मशीनच योग्य असल्याचा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलाय. सुप्रीम कोर्टाने त्यावर मोहर लावली आहे. महिलांना त्यांच्या डोक्यावर छत मिळावं यासाठी हे मतदान आहे. युवकांना रोजगार देण्याकरता हे मतदान आहे. तेव्हा देशाच्या हितासाठी मतदान करा अशी नम्र विनंती खासदार नवनीत राणा यांनी केली आहे.
जो इस देश का जिस पद्धत से कई लोगों ने जो संपत्ति ब्लैक काला मनी करके बहुत बड़े नाम जिनके हैं, जो लूट के पैसा इस देश का जिन्होंने कमाया है, वो गोर गरीबों में बांटने की बात हमारे देश के प्राइम मिनिस्टर हमेशा कहते हैं. और आगे भी जो जिन्होंने लूटा है, जिनके ऊपर इंक्वायरीज हुई हैं, ये यही दर्शाता है जो चीट करके इस देश का, इस देश के गरीब लोगों का पैसा जिन्होंने जमा किया है, वो गरीबों के बीच में बंटना चाहिए. इसका समर्थन तो हम हमारे देश के प्राइम मिनिस्टर जी के साथ खड़े हैं. और जो सुप्रीम कोर्ट का आज निकाल निर्णय आया है, उसका भी स्वागत करने जैसा है कि इस देश का हर मतदार, 150 करोड़ जनता जब मतदान करती है एक मशीन पे, तो उसका विश्वास वो मशीन पे पूरी तरीके से आज उस पे मोहर लगाते हुए सुप्रीम कोर्ट ने साफ शब्दों में कहा है, EVM machine ही करेक्ट मशीन है जिस पे मतदान होता है और आज होगा.
आज मतदान केलं तुम्ही, काय भावना आहे?
आज तुम्ही मतदानाचा हक्क बजावला, काय सांगणार अमरावतीकरांना?
मतदान केलं आणि काय सांगाल मतदान आणि काय आव्हान कराल मतदारांना?
मी माझे देशाप्रती, देशाचे हिताकरिता जे मतदान होता ते आज मी मतदान करून आपल्या समोर आलेली आहे. आणि देशाचे, आमच्या अमरावतीची जनताला सगळ्यांना मी नम्रपणे विनंती करेन की हे मतदान देशाचे प्राईम मिनिस्टरजीचं मतदान आहे, देशाचे हिताकरिता मतदान आहे, महिलांना त्यांच्या डोक्यावर छत आणण्याकरिता मतदान आहे, युवकांचे भविष्य बनवण्याकरिता मतदान आहे. आपण नक्की जावे आणि मतदान करा, एवढीच विनंती सगळ्यांना करते.